रामकृष्ण हरी. स्वर संध्या संगीत क्लासेस यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही देवाकडे प्रार्थना करत आहोत की ज्यावेळेस आपला जीव गर्भवासात असतो, म्हणजे आईच्या उदरामध्ये असतो, त्यावेळेस देवाला जीव म्हणतो की याची तुम्हाला सोडवण कर. हा अभंग आहे की दुरिताचे जाळे उगवणी एक वेळा करी या दुःखा वेगळे, कोणत्या गर्भवासाच्या. आणि त्याचं उत्तर दिलं मी आठवीनं पाय हा माझा नवस. पण आठवीत नाही, पण एक गर्भात असताना जी भावना आहे त्या अर्भकाची, ती भावना या अभंगातून व्यक्त केलेली आहे. जगद्गुरु तुकोबारायाचा अभंग आहे. एक वेळा करी या दुःखा वेगळे. हा अभंग आम्ही राग हिंडोल, राग हिंडोल या रागात आम्ही हा अभंग घेतला आहे. राग हिंडोल म्हणजे आधी आपण स्वर बघू. रे आणि प हा स्वर वर्जित आहे. रे आणि प हा स्वर वर्जित आहे आणि म तीव्र आहे. कसं? सा ग म ध नि सा, सा नि ध म ग सा ध सा. हे सा ध सा याचं ती हे बघा विशेषतः सा ध सा प्रत्येक वेळेस ग म ध म ग ग म ग सा ध सा. तर याची पकड कशी आहे? सा ग म ग म ध म ग ग म ग सा ध सा. आपण सुरू केले तार सप्तकात, तार सप्तकातल्या सावून. एक वेळा सा नि ध म, एक वेळा, एक वेळा करी, करीला धनी, करी निवर आकार आहे 3 एस, करी पुन्हा मध्ये आकार आहे, नोटीस म्हणायचे आ, दमाला म्हणायचे ध म ग. आणि ज्याला आधीच ताना वगैरे ज्याचा बसलेला आहे त्याला असं केलं जातं जमते ध ध म म ग ग आ ध ध ध ध म म म म ग ग असं पण जमतं. ध म ग ज्याला नाही ताना जमत ना, ध म ग ज्याला जमते ना, ध ध ध ध म म म म ग ग आ या दुःख या दुःखा म ग या मला याला म या दुःखा दुःखाला गसा दुःखा वेगळे ध सा सा ध खर्ज मधला ध सा सा परत एक वेळा करी आ किंवा आ या दुःखा वेगळे. याचा अंतरा दुरिताचे जाळे ग ग ग ग म ध ध उगवणी उगवोनी मद मग मग सा सा. पहिल्यांदा. दुसऱ्या वेळेस दूर जाळे सेम आहे, फक्त उगवणी वेगळं आहे. दुरितांचे जाळे उग उग मदनी दम ओनी धनी सा सा असा उग ओनी मदनी दम धनी सा सा. परत मग आठवीन सानी दम आठवीन पाय पायला धनी निवर आकार. पुन्हा आ हा माझा मग सा नवस ध सा सा. पुन्हा याचा उत्तरार्ध रात्र आणि दिवस ग ग ग ग म ध ध पांडुरंग मग मग सा सा. मग रात्र आणि दिवस दुसरे सेम, फक्त पांडुरंग वेगळं. रात्र आणि दिवस पांडू पांडुला मदनी दम रंगा धनी सा सा. रात्र आणि दिवस पांडुरंगा आठवीन पाय हा हा माझा नवस. तिसरं कडवं काय? बहु दूरवरी भोगविले भोग. बहु दूरवरी भोगविले भोग. ग ग ग ग म ध ध भोगविले म ध म ग म भोग ध ध इथवर. बहु बहु दूरवरी भोगविले भोग भोग भोगविले भोग भोगला ध ध. पुन्हा पुढे आता पांडुरंगा सोडवावे. आता पांडुरंगा ग ग म म धनी नी सोडवावे धनी मद सा सा. आता आता पांडुरंगा सोडवावे ग ग ग ग म धनी सॉरी ग ग म धनी नी नी धनी मद सा सा. पुन्हा मग द्रौपद आठवीन पाय आ हा माझा नवस. नंतर मग रात्र आणि दिवस पांडुरंगा हे उत्तरार्ध घेऊन परत मग आठवीनं पाय घ्यायचं. मग शेवटला मग काय घ्यायचं ती आहे हा माझा नवस हा हा माझा मग सा ध सा सा मग सा ध सा सा. अशा प्रकारे ही सरगम आहे. आता आपण टाळ पाहूत.
टाळ बहुत याचा टाळ कसा आहे, ह्याची सुरुवात आहे चौथ्या मात्रेला, अंतर आहे सहाव्या सातव्या मात्रेला, पण सुरुवात चौथ्या मात्रेला आहे. मग आपण प्रत्येक वेळेस टाळ हा समला सुरू करतो. हां, मग याचा टाळ सुरू कुठं होते? एक वेळा करी आ या दुःखा वेगळे, वेगळे मधल्या ग ला टाळ पहिला पडते. हा, वेगळे वेगळे, मग गळे 1 2 3 पर्यंत. हा, लगेच 4 ला आ, हा, वेगळे एक वेळा 4 5 6 7 पर्यंत. एक वेळा करी करी 8 1 2 3 4 पर्यंत. पुन्हा आ ध म ग, कुठवर घ्यायचे ते 5 6 7 8 1 2 3 पर्यंत. हा, ध म ग किंवा ध ध म म ध ध ध ध किंवा ध ध ध म म म म ग ग. परत पुन्हा मग एक वेळा करी परत आ मग या दुःखावे, या दुःखाला 4 5 6 7 पर्यंत, या दुःखा वेगळे वेगळे 8 1 2 3 3 पर्यंत. परत पुन्हा एक वेळा करी आ या दुःखा वेगळे. मग ज्यावेळेस अंतरा घ्यायचा आपल्याला त्यावेळेस मग या दुःखा वेगळे 8 1 2 3 4 पर्यंत जाणार, 5 6 पर्यंत. वेगळे दुरितांचे, मग वेगळे संपणार बघा 5ला. मग दुरितांचे पुन्हा दुरितांचे 6 7 8, दुरितांचे जाळे जाळे 1 ते 5, दुरितांचे जाळे उग उगवणी मधलं उग 6 7 8, उग ओनी ओनी 1 ते 5, दुरितांचे दुसऱ्या पण तसंच 6 7 8, जाळे जाळे 1 ते 5. यावेळेस थोडं उगवणी वेगळं आहे म्हणा. जाळे उग उग शब्द 6 7 8, ओनी ओनी 1 ते 3. पुन्हा मग लगेच 4ला 8 ओनी आलं, आठवीन आठवीन 4 5 6 7, आठवीन पाय पाय 8 ते 4, आ पुन्हा आ आ ध म ग हे 5 ते 3 पर्यंत. आ पुन्हा या दुःख सॉरी आठवीन पाय आ पुन्हा काय हा माझा, हा माझा 4 4 5 6 7 पर्यंत. हा माझा नवस, नवस पुन्हा 8 ते 3 पर्यंत घ्यायचे. ज्यावेळेस आपला अंतरा म्हणायचा नाही तोपर्यंत. मग ज्यावेळेस अंतरा म्हणायचा आहे, आता पुढला आठवीनं पाहायचं उत्तराचं म्हणायचं आहे, मग ते हा माझा नवस कुठं म्हणायचं 8 ते 5 पर्यंत. मग पुन्हा काय आलं रात्र आणि 6 7 8, रात्र आणि दिवस, दिवस 1 ते 5, पांडू, पांडुरंगामधलं पांडू 6 7 8, रंगा 1 ते 5, रंगा 8 रात्र आणि 6 7 8, दिवस 1 ते 5. मग दुसरं पांडुरंगा वेगळं आहे, पांडू पण मात्रा तीच 6 7 8, रंगा. यावेळेस पांडुरंगामध्ये रंग घ्यायचं 1 ते 3 पर्यंत. लगेच पुन्हा मग 4ला आठवणी घ्यायचं, आठवीन पाय आ हा माझा नव. आता पुढला आपला तिसरं कडू घ्यायचे, मग बहुदूर 6 7 8ला बहुदूर, बहुदूर वरी, वरी 1 ते 5, भोगविले, भोगविले 6 7 8, भोग 1 ते 5, बहुदूर वरी भोगिविले भोग. आता आता पांडू, आता पांडुरंगामधलं आता पांडू 6 7 8, रंगा 1 ते 5, सोड, सोडवा मधलं सोड 6 7 8, वावे, वावे 1 ते 5 पर्यंत, कारण दोनदा म्हणायचं आहे आपल्याला आता पांडुरंगा सोडवावे, तोपर्यंत 1 ते 5 घ्यायचं. पण ज्यावेळेस आपल्याला ध्रुवपदावर यायचे त्यावेळेस मग आता पांडुरंगा सोड, सोड 6 7 8 आणि वावे 1 ते 3 घ्यायचं. पुन्हा मग परत 4ला आठवीन पाय आ हा माझा नवस. मग इथं ती आहे घ्यायची. मग ती आहे का घ्यायची, रात्र आणि दिवस म्हणायचं, मग त्याचा उत्तरार्ध, पुन्हा मग आठवीन पाय म्हणायचं आणि पुन्हा मग शेवटला ती आहे हा माझा, हा माझा 6 7 8 1 नाही नाही 4 5 7 पर्यंत, नवस नवस 8 1 2 3 पर्यंत. हा माझा नवस, हा माझा नवस. हा पण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या द्वारे कळवा. आणि आमचं हे यूट्यूब चॅनल आहे आमचं संगीत क्लास आहे. मग संगीत क्लास असल्यामुळं मी मॅडमला अधूनमधून सपोर्ट करत राहतो. कारण ज्या समजा आता एखादा आपला एखादा शिष्य म्हणजे आमचं लेकरासारखं असते. मग लेकरू चुकल्यावर आईवडिलांना त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे, तसं आहे. गुरु आणि शिष्याचं नातं आईवडिलाचं असते. मग त्याच्यामुळे मी काही अभंगात त्यांना सपोर्ट करतोय मी, किंवा काही अभंगात त्यांना पूर्ण म्हणून लागतोय मी. हां, पण मला त्यांचं कौतुक तुम्हाला दाखवायचे. माझं काय, मी तर आहेच, मी बनलेलं आहे. मग बनलेलं नसते, जी बनायले ती कसं बनायले तुम्हाला लाईव्ह दाखवायचा प्रयत्न करत होतो मी. मी अभंग मग मी एकटा मग येईन ना अभंग मला म्हणायचं झाल्यास, मग मी ह्यांना कशाला घेऊ सोबत घेईन? ते तुम्हाला दाखवायचे की मी शिष्य कसं घडवतो हे दाखवायचे. म्हणून ते आमच्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा काय आहे, स्वर संध्या संगीत क्लासेस. कोणाला माझ्या बोलण्याचा काही राग वगैरे येऊ देऊ नका. मी एक एक हक्कानं बोलायलो की तुम्ही बी आम्हाला कमेंट्स पाठवता, अशाच कमेंट्स पाठवत राहा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि कमेंट, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
सा ग म ग म ध म ग ग म ग सा ग सा. आ आ आ आ. एक वेळा करी आ या दुःखा वेगळे, एक वेळा करी आ या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवोनी, दुरितांचे जाळे
उगवोनी
आठवीन पाय
आ
हा माझा नवस, आठवीन पाय आ हा माझा नवस. रात्र आणि दिवस पांडुरंगा, रात्र आणि दिवस पांडुरंगा, आठवीन पाय
आ हा माझा
आठवीन पाय
आ
हा माझा नवस.
दूरवरी भोगविले भोग, बहु दूरवरी भोगविले भोग. आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे.
आठवीन पाय आ हा माझा नवस, आठवीन पाय आ हा माझा नवस. रात्र आणि दिवस पांडुरंगा,
रात्र आणि दिवस
पांडुरंगा आठवीन पाय आ
हा माझा नवस.
आठवीन पाय आ हा माझा नवस, हा माझा नवस, हा माझा नवस.